माझे शेतकरी बांधव, नमस्कार. मी आज आपणास कळकळीची विनंती करतो की आपण आत्महत्या करू नका. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही आलात तरी आत्महत्याचा विचार तुमच्या मनात येऊ देऊ नका. कारण आपल्या महाराष्ट्रात दररोज 4 ते 5, 3 तरी लोक आत्महत्या शेतकरी करतात. फार दुःख आहे, दुःख वाटतंय. पेपरात ऐकून फार दुःख होतो आणि वर्षाचा आकडा तुम्ही जर ऐकाल तर फार दुःख आहे. तुम्ही माणूस आहात, देवानं तुम्हाला एक माणुसकीची शक्ती देऊन धर्तीवर पाठवलेलं आहे आणि त्या माणुसकीच्या शक्तीनं तुम्ही आपल्या परिवाराला मोठं करतात, त्यांना तुम्ही शक्ती देतात, घरदार सांभाळतात. तुम्हाला हे देवानं अधिकार दिलेला आहे. कोणत्याही विषयात, कोणत्याही धंद्यात, कोणत्याही क्षेत्रात चढउतार येऊ शकतात, पण माणुसकी मर्द म्हणून, मर्द मराठा मर्द म्हणून तुम्ही जगात आलात तर मर्दासारखं जीवन जगा. मर्दासारखे आपल्या मुलाजवळ या, मुलाला सांभाळा, मर्दासारखे पत्नीला सांभाळा आणि त्यांच्यावर विचार करा की त्यांना मी काय देणार, कुठं देणार, कसं देणार, आपल्या मुलाला कसं पोळे शिकवण देऊन मोठं करणार. परिस्थिती कधीही खराब होऊ शकते, त्याचा विचार कधी करायचा नाही. आपण पुढे जायचा. आणि हे बघा, कितीही परिस्थिती खराब झाली तर ती सुधरू शकते, पण जेव्हा तुम्हीच नसताल तर तुमच्या घरची परिस्थिती आयुष्यभर, ते जेव्हा मोठे होताल तोपर्यंत मरेपर्यंत तुमची आठवण काढताल आणि तोपर्यंत ते दररोज मरताल. याचा तुम्ही विचार करा शेतकरी मित्रांनो. यापुढे आपण माणुसकी आणि जे बुजदिल म्हणतात ते आत्महत्या करतात. त्यांना वाटते जग जीवन काय फायदा, असं करण्यामागं काय अर्थ नाही. जीवन जगायचं, चांगल्या पद्धतीने जगायचं, माणूस मर्द म्हणून जगायचं, पण आत्महत्या करण्याचा विचार करायचा नाही. कारण तुम्ही आत्महत्या करताल तर तुम्ही आत्महत्या करून तर मोकळे होताल आणि तुम्ही तुमच्या परिवाराची हत्या करताल, हे मी तुम्हाला आज सांगतो.